इस्काँन मंदिर म्हणजे दु:ख दूर होणे आणि आनंदात सर्व एकत्रित राहणे होय: स्नेहलताई कोल्हे. कोपरगाव शहरात हरे कृष्ण कृष्ण हरेच्या गजरात श्री भगवान जगन्नाथाची रथयात्रा मोठ्या उत्साहात एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या रथयात्रेमध्ये श्री भगवान जगन्नाथाचे नागरिकांनी पूजन करून दर्शन घेतले. ही रथयात्रा तहसील कार्यालयाच्या मैदानातून सुरू होऊन भाजी मार्केट, गुरुद्वारा रोड, विघ्नेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, छत्रपती संभाजी महाराज स्मारक ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक अशा मार्गाने ही रथयात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या रथयात्रेत कोपरगावकर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. माजी आमदार स्नेहलताई कोल्हे या देखील या रथयात्रेत सहभागी होऊन भगवान जगन्नाथाचे आशीर्वाद घेतले. याप्रसंगी त्या म्हणाल्या की, खूप छान पद्धतीने या कार्यक्रमाचे आयोजन आयोजकांनी केले आहे. तसेच इस्काँन मंदिर म्हणजे दु:ख दूर होणे आणि आनंदात सर्व एकत्रित राहणे होय.
भगवान जगन्नाथ की।
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण।
धन्यवाद. सर्वांनी हात वर करा. हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे. आपल्या कोपरगावचं किती भाग्य आहे बघा. जगन्नाथ आपल्या कृपा करतच आहेत, पण त्याबरोबर आपल्या कोपरगावातील सध्या महिला आमदार ताई कोल्हे या ठिकाणी जगन्नाथाचं स्वागत करत आहेत, त्यांची आरती करत आहेत. परत एकदा हात वरती करा. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे हरे बोल. हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम हरे राम हरे राम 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 हरे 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 हरे। धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय कृष्ण भगवान भावनामृत संघ संस्थापकाचार्य कृष्ण कृपा मूर्ती एसी भक्तिवेदांत स्वामी श्री प्रभुपाद इस्कॉन कोपरगाव आयोजित श्री जगन्नाथ रथयात्रा ही निघालेली आहे. मोठ्या भक्तिभावाने सर्व भगवान जगन्नाथावर भक्तिभाव आणि श्रीकृष्ण बाप्पाचा जयघोष करत संपूर्ण हा भक्त परिवार नाचत फुगडी खेळत अतिशय छान पद्धतीने नियोजन आयोजन इस्कॉन परिवाराने इथं केलेलं आहे आणि कोपरगाव मध्ये खूप मोठ्या स्वरूपात आता हे काम पुढे जात आहे. निश्चित या संयोजकांचे आयोजकांचे मी मनापासून खूप खूप त्यांना आभार मानते की भगवान श्रीकृष्णाच्या विषयीचं रोजचा सत्संगाचा जो त्यांचा कार्यक्रम असतो तोही छान पद्धतीने चालतो आणि इस्कॉन टेम्पलही छान सगळीकडे आपण बघितलं तर अगदी खूप असे स्वच्छ व्यवस्थापन त्याचं चांगलं आणि एक सुशोभित असे हे सगळे टेम्पल्स आहेत आणि खूप आनंदाने भक्तिभावाने सगळे नाचत असतात. इस्कॉन टेम्पल म्हणजे दुःख दूर होणं आणि आनंदात सगळ्यांनी आपण गुण्या गोविंदाने एकत्र सगळे सगळे एकत्रित राहणं.
हा नेहमी धार्मिक याच्यामध्ये अग्रेसर असतो, याचं काय?
नक्कीच अग्रेसर कोल्हे परिवार आमच्यावर एक स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब माईंचा एक संस्कार आहे भक्तिभावाचा आणि त्यामुळे आमचा परिवार आध्यात्मिक कार्यक्रमात सगळीकडे अगदी आनंदाने संपूर्ण सहभागी होत असतो. आजचा दिवस खूप आनंदाचा आहे की इस्कॉन परिवाराने खूप सुंदर आयोजन केलेलं आहे आणि एक वेगळंच वातावरण कोपरगाव शहरात आज आहे. छान, सगळ्यांचं मी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.